पाहू शकता इथे आ, हे बघ, गावातली पोरं आहेत आपल्या.
लीजिए, चाहे विकेट के पीछे लीजिए. और देखिए, खास करके इस टूर्नामेंट को देखिए, यहाँ पर जो ब्लॉग बना रहे हैं अपना वीडियो देखिए, क्लिप है. ईश्वर दादा पाटिल, देखिए, आपका बहुत बहुत शुक्रिया से. बहुत अच्छा खास स्पेशल आपके लिए भी होली रहा होगा, लेकिन उससे.
अ, आपले स्कोरर असतात, कारण त्यांच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही.
धन्यवाद, धन्यवाद दादा, तुमचा असा सपोर्ट राहू द्या आणि मित्रांनो तुमचा पण असाच सपोर्ट राहू द्या. जसं सगळे आपल्यावर सपोर्ट करतात, तुम्ही पण असाच सपोर्ट करू द्या.
आपल्या मित्र आपल्या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर लाईक करा, शेअर पण करा मस्तपैकी.
धन्यवाद.
आता जगदीश दुधकर बोलला तर तुम्ही अजून शेअर करायला पाहिजे.
बरोबर बरोबर, नावाजलेलं नाव आहे दादाचा म्हणून. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप भारी होणार आहे. तर आपले दादा तसेच आतिश पंढरीनाथ पाटील दादांनी आपल्या दादाची आताच पुण्यतिथी झाली, सतीश दादाची. तर स्वर्गीय सतीश पंढरीनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ क्रिकेटचे असे भव्य Night tournament ठेवलेले. तर आता जवळजवळ चार दिवस संपलेले आहेत. आजचा पाचवा दिवस आहे नाईट क्रिकेट क्लबचा. तर चार दिवस तर गेले, आजचा पाचवा दिवस आहे. आज फायनलचे सामने रंगणार आहेत. तर उत्सुक आपल्या खूप बाजूचे गावातले मांगरूळ झाले, शिरवली झाले, इवन ढवलेपाडा, एरंजाड, सागाव आणि हे वाडेघर असे जवळजवळ एवढे सामने होणार आहेत. तर बघूया कोण फायनलमध्ये जातोय, फेरी मारतोय फायनलमध्ये आणि कोणच्या हातात अशी भव्य दिव्य बाईक आहे. मॅन ऑफ the match ज्याला भेटेल त्याला चांगले चांगले असे पारितोषिक ठेवलेले आहेत दादांनी. तर आतिश दादांनीच आपल्या प्रतियोगिता ही क्रिकेटचे सामने ठेवलेले आहेत. तर जवळजवळ चार दिवस कुठल्याच प्रकारचे काही कठीणाई नाही आल्या. तर जवळजवळ चांगल्या रीतीने मॅचेस झालेल्या. आणि आता तिकडे मी चाललो आहे, ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला तर आपण आता तिथे जाऊया. आपल्या आतिश दादानीच टुर्नामेंट मॅचेस ठेवलेले आहेत तिथे. तर जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जाऊया आता तिथे थेट.
गाईज, आता मी इथे आलेलो आहे जिथे मॅचेसचं थेट प्रक्षेपण आहे. ग्राउंडवरती आलेलो आहे. सध्या सेटअपचं काम चालू आहे, लवकरच आलेलो आहे. अं, थोडासा डिले झालेला आहे. सेटअपचं काम चालू आहे. साईडला लाईट थोड्याशा लागल्यात आणि ग्राउंडवरती बघायला गेलं तर ज्यांची स्टार्टिंग मॅचेस आहेत, आपले मांगरुलवाले आणि शिरिवलीवाले ते संघ आलेले आहेत. मित्रांनो, सर्वात मॅच सुरू व्हायच्या आधी बघायला गेलं तर आमचे महेश भाऊ खूप मेहनती आहेत.
तो चलिए बात करेंगे यहाँ पर सिरोली मांगरुल के बीच में पहला देखिए सुपर एट का मुकाबला। बिंदास दादा देखिए इनकी तरफ से यहाँ पर खास करके। तो चलिए देखिए यहाँ पर बात करेंगे।
ते लाईनअप करतात,
महेश यांची खूप मेहनत आहे.
मेहनत खूप आहे. म्हणजे तुम्ही हा जो बघायला गेला ना,
चलिए सिरोली टीम के कप्तान यहाँ से।
इथं म्हशीचा शान सर्व यांनीच उचलला.
हा हा मग ऑल the best तुम्हाला.
भाऊ मांगरोलचे. धन्यवाद.
आपल्याला फायनल आली पाहिजे.
आणि म्हशीचा शान यांनीच उचलला.
मग काय तुमचं आज काय रणनीती काय आहे तुमची? हा <laughs> बघूया आता आपला सपोर्ट आपल्या बाजूच्याच गावात
आमची रणनीती काय नाही, जसं आहे तसं खेळणार आहे आम्ही.
मित्रांनो, आज
जे सामने आहेत त्यामध्ये जास्त करून आपल्या बाजूच्याच गावातले आहेत, तर सपोर्ट आपला सगळ्याच गावांना असेल, पण जास्त सपोर्ट असेल तो आपला म्हणजे जुने जे आहेत गावातले, म्हणजे मांगरुल संघ तो आपलाच गाव आहे एक प्रकारे, तर जास्त करून त्याच गावाला आपला सपोर्ट असेल. तर बघा बघायला गेला तुम्ही तर इथं समोरच मांगरुल गाव आहे. मांगरुल गावातली माणसं आलेले आहेत. मांगरुल गावातली पब्लिकला फुल आपला सपोर्ट असेल आणि त्यांची प्रॅक्टिस पण खूप जोरात चालू आहे. तुम्ही बघायला गेला तर आता सध्या आमचा सेटअप थोड्याच वेळामध्ये होईल आणि त्यांची प्रॅक्टिस इथं सुरू झालेली आहे. आणि बाजूलाच आपले हे शिरिवली गावातली पण पोरं आलेली आहेत, त्यांची पण रणनीती आणि काय काय चेंजेस करायचे आपल्याला ते पण चालूच आहेत.
दोन हजार पंचवीसचा हा क्रिकेटचा थरार तुम्ही अनुभवालाच. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे बाबूशाह मच्छिंद्र पाटील सर की याच ग्रामपंचायतमधील मला वाटते चार संघ सुपर एट मध्ये क्वालिफाय झालेत. त्यापैकी एक शिरवली संघ, राकेश भोईर यांनी पुरस्कृत केलेला संघ मायरा इलेव्हन.
शॉर्ट आहे
त्याच्यानंतर आपण गोरपे संघाला देखील पाहणार आहोत. त्याच्यानंतर बिंदास अजून एक मला वाटते
मित्रांनो, आता थोड्याच वेळात टॉस उडवणार आहेत मांगरुलचे कर्णधार आणि शिरिवली संघाचा कर्णधार, ते टॉस उडवणार आहेत.
तर मांगरुल ग्रुप ग्रामपंचायत
आणि हे आपले लाडके एकदम जाने माने फेमस
अरे
छापा is the call, परंतु काटा अभिनंदन आई गावदेवी क्रिकेट संघ मांगरुल देखील एक बायकर मॅन आहात.
कमेंटेटर आहेत.
कशी वाटली ही स्पर्धा?
स्पर्धा तर एक नंबर आहे आणि यांची स्पर्धा कधी पण नंबरच असते. आणि आम्हाला एंट्री नव्हती पण दिली ताई, आभारी आहे त्यांचा.
बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा असतील. टॉस कमावलाय अ, आई या ठिकाणी मायरा इलेव्हन आई गावदेवी शिरवली संघ. तुम्ही टॉस जिंकला असता तर कुठल्या निर्णयाला प्राधान्य दिलं असतं?
अय बोललंय बोललंय घेतले.
आम्ही बॅटिंगच केली असती.
म्हणजे जसं तुम्हाला हवे तसं घडलं मैदानावरती. आता सांगितलं होतं की आम्ही अ, या सीझन मध्ये फक्त चार ते पाच ट्रॉफी मारल्यात. तुमच्या टीमचा बॅलन्स काय सांगाल, कसा प्रवास चालू या सीझन मध्ये?
या या सीझनला आमची टीम भरपूर फॉर्मला आहे, कारण की आठ दहा ट्रॉफी आम्ही मारले आहेत आणि मांगरूळ संघाशी आमची मॅच कधी झाली नाही यावर्षी. फर्स्ट टाइम यावर्षी खेळतो.
क्या बात आहे. बघा, एकच ग्रामपंचायतीमध्ये दोन्ही संघ एक दुसरे समोर तुम्हाला पाहायला मिळतील. प्रेझेंटेशन बॉक्स मधून न्यूज येईल, टॉस जिंकलाय तर म्हणजेच अ, आई गावदेवी.
मित्रांनो, हे आपले जगदीश दादा आहेत, एकदम चांगले अंपायरिंग करतात. तर त्यांना पण आजच्या ह्या दिवशी शुभेच्छा देतो. लास्ट फायनलचे सामने आहेत आणि तुमचा खरंच खतरनाक अं, या मॅचेसमध्ये चांगला प्रवाह झालेला आहे. असाच तुमचा शुभेच्छा देतो मी तुम्हाला पण. आणि खरंच खूप चांगले अंपायरिंग करतात.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद दादा,
आणि आपले मित्र आहेत, स्कोरिंग खूप छान करतात आणि अपडेट देणं ही सर्वात मोठी गोष्ट असते.
thank you.
आणि कॉमेंटेटरना जोपर्यंत अपडेट देत नाही तोपर्यंत ते पण चांगली कॉमेडी करू शकत नाही. आणि यांचा सर्व सर्वच बोलाल तर टुर्नामेंटमध्ये खास बोलाल तर अं, आपले स्कोरर असतात, कारण त्यांच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही.
धन्यवाद धन्यवाद दादा, तुमचा असा सपोर्ट राहू द्या. आणि मित्रांनो, तुमचा पण असाच सपोर्ट राहू द्या. जसं सगळे आपल्यावर सपोर्ट करतात, तुम्ही पण असाच सपोर्ट करू द्या.
आपल्या मित्रा आपल्या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर लाईक करा, शेअर पण करा मस्तपैकी.
धन्यवाद.
आता जगदीश दुधकर बोलला तर तुम्ही अजून शेअर करायला पाहिजे.
बरोबर बरोबर, नावाजलेलं नाव आहे दादाचा म्हणून आलेले आहेत. पाल्याचेच आहेत आपले दादा. खरंच दा- दादा खतरनाक तुम्ही अंपायरिंग करता इथे. <laughs> ऑल the best आजच्या दिवशी, फायनलच्या दिवशी सामन्याला तुम्हाला. <laughs> दादा जाम लाजतात बोलायला, पण खरंच खूप चांगला अनुभव आहे आपल्या दादाला पण. अं, खूप चांगले अंपायरिंग करता. कारण आमच्या जेवढे Malangad पट्ट्यामध्ये जर कधी अंपायरिंगची गरज लागली कोणाला पण, तर आपले हे दादा असतातच. खरंच खूप चांगला त्यांचा सपोर्ट असतो प्रत्येक जेवढ्या पण मॅचेस टुर्नामेंट आपण ठेवतो अं, इकडे Malangad पट्ट्यामध्ये. आता Malangad पट्ट्यामध्ये दादा खूप फेमस आहेत. तर खरंच दादा असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आपल्याला. काय बोलायचं आहे का तुम्हाला? लाजताना दादा. तर मित्रांनो, अशा प्रकारे सगळी अरेंजमेंट इथली पूर्णपणे झालेली आहे आणि मॅचेस चालूच थोड्याच वेळामध्ये मॅचेस चालू होतील. बघू शकता तुम्ही, अंपायर दोन्ही पण अंपायर निघलेले आहेत इथून आणि आता थोड्याच वेळात चालू होणार. परत पब्लिक बघायला गेला तर खूप येईल. आता जर जस्ट सुरू पण नाही झालेलं आहे म्हणून तर बघायला गेला तर बघू शकता तुम्ही, इथे थोडीशी आलेली आहे पब्लिक. आणि आयोजन बघायला गेला तर खूप सुंदर आयोजन आहे. स्वर्गीय सतीश पाटील चषक दोन हजार पंचवीस आपल्या आतिश दादानीच भरवलेली आहे.
आणि आयोजन बघायला गेलं तर खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि कॉमेंटेटर पण बघायला गेलं तर मित्रांनो तीन तीन कॉमेंटेटर आहेत. तर मित्रांनो एवढ्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये आपल्या बिंदास दादाचा अजून महेश आहे, यांचा खूप मोठा हातभार लागलेला आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या टुर्नामेंट भरवल्या गेल्या आणि त्या व्यवस्थितरित्या पारसुद्धा झाल्या आहेत. आणि आजचा फायनलचे सामने होणार आहेत. आज ह्यांच्यामुळेच आपला हे जे सामने आहेत ते चांगल्यारीत्या रंगलेले आहेत. तर मित्रांनो बघा पहिली टीम चाललेली आहे इथे मांगरूळ संघ. All the best.
पुन्हा एकदा प्रयत्न राहिलाय. पंच वाढची गुण करत असताना एक धावा अवांतर स्वरूपाने मिळते. एकूण धावा झाल्या त्या बारा. नियम आहेत ते लागू होतील. हेडाचा कॉल आहे. टॉस जिंकला एरंजाड संघ. टॉस जिंकला, कशाला पसंती द्याल?
बॅटिंग.
बॅटिंग करा. एक प्रवाहाच्या विरुद्ध ज्याप्रमाणे पोहण्याचा अर्घ असतो त्याप्रमाणे, कारण बऱ्याच वेळा टॉस जिंकल्यानंतर बरेच कॅप्टन फिल्डिंग घेतात, आपण बॅटिंग स्वीकारले, कसं वाटलं?
चेसिंग आम्हाला टफ जाते.
का आज सुरुवातीला पहिल्या दिवसामध्ये, दुसऱ्या दिवसामध्ये येथे खेळलात तेव्हा जो संघ होता आणि आता जो खेळणार आहे याच्यामध्ये काय बदल असेल का?
सेम संघ असतो.
काय म्हणशील आयोजनाविषयी? पहिल्यांदाच अगोदर डे मध्ये खेळल्या स्पर्धा, आता नाईटची स्पर्धा. स्वर्गीय सतीश पाटील स्मृती चषक.
आयोजन तर खूप चांगलं आहे.
ओके, आता टॉस जर जिंकला असता तर मग काय?
नक्कीच आम्ही बॅटिंग घेतली असते, पण टॉस हारलो.
मग आता फिल्डिंग करायची आहे, कमीत कमी किती धावांवरती रोखण्याचा प्लॅन असेल?
तरी तीस पस्तीस पर्यंत धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू आम्ही.
जवळचंच मैदान आहे, भरपूर प्रमाणात प्रेक्षक पाठीराखे, कितपर्यंत सपोर्ट असेल?
तर पब्लिकचा सपोर्ट आम्हाला जास्ती असतो, शिरवली असतो, काकोला असतो, म्हणून याप्रमाणे चांगला असा खेळ दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही.
Okay, thank you. तर टॉस जिंकला एरंजाड संघाने, प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय, फिल्डिंगसाठी इन्व्हाइट केलाय टीम जय श्रीराम क्रिकेट संघ भोगनोली या टीमला. खेळाचं पहिलं सत्र संपलंय, दुसऱ्या सत्राला सुरुवात होईल आणि आवाज असेल रायगडचा, आवाज असेल रॉकस्टार कॉमेंटेटर प्रवीणजी गायकर यांचा.
और जिस पावर प्ले के ओवर में पहले सत्र में गेंदबाजी की थी, मेरे ख्याल से मंगरूल टीम के गेंदबाजों ने बिल्कुल ठीक उसी तरह की गेंदबाजी आप यहां पर नजर आती हुई गेंदबाज शिरवली के तेजस की ओर से. तो इस बार अंदरूनी हिस्सा लगा बल्ले का, विकेट कीपर के द्वारा फील्डिंग करा, पीछे लाजवाब फील्डिंग, एक और डॉट बॉल की समाप्ति. अभी तक बात करेंगे पांच गेंदें डॉट आ चुकी है. क्या ये आज के मेगा फाइनल के रात्रि का पहला मेडन ओवर हमें देखने को मिलेगा? एक ही ग्राम पंचायत की दो ताकतवर टीमें हैं.
तो चलिए आखिरी बॉल देखेंगे यहाँ पर। तौर पर ये रन मिली है और इसी के साथ बल्ले पर लगा शायद अंपायर।
तर मित्रांनो, बाजूबाजूच्या गावातल्या मॅचेस बघाल तुम्ही, क्राऊड बघू शकता इथे किती आलेलं आहे. खूप सारा क्राऊड आलेला आहे इथे.
तो चलिए पानी जाएगा मैदान के अंदर।
आमचे वैभव दादा खूप मोठे बॅट्समन, त्यांच्याच एवढ्या मेहनतीमुळे आपण ही रंगत रंगलू शकलो क्रिकेटचे सामने.
सर लास्ट बॉल के ऊपर बल्ले पर लगी है, लेग बाई के रन है वो। सर लास्ट बॉल वरती लेग बाई की back leg leg bye, thank you. तो चलिए ये जाएंगे एक्स्ट्रा के खातों में।
खूप चुरशीची लढत झालेली आहे.
तो बिल्कुल आप देख सकते हो साइड डीजे हमारे। अरे जब तक ना पड़े हथौड़े के घाव तब तक पत्थर भी भगवान नहीं होता। ये संघर्ष करना पड़ेगा इस मुकाबले में दोनों भी टीमों को. दो ओव्हर का खेल समाप्त. दो ओव्हर के समाप्ति के बाद रन संख्या मात्र केवल आठ बनी है. अट्ठाईस का पीछा करना है. बारह गेंदों में चाहिए जीतने के लिए बीस रनों की आवश्यकता. विकेटें गवाई है फिलहाल दो, यानी कि अभी भी आठ विकेटें निशांत इलेवन आई गावदेवी मंगरूळ टीम के हाथों में सुरक्षित है. देखेंगे यहाँ पर पलटवार Bhushan Patil. Patil it's not name, Patil is
तर पाहू शकता इथे आ, हे बघ, गावातली पोरं आहेत आपल्या.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
जल्लोष बघू शकता तुम्ही.
अब नजर आता हुआ दोनों भी टीमों के खेलने में जो मिली है वो काफी लाजवाब बाउंड्री मिली है.
हा
अब इस बाउंड्री के बदौलत क्या अब बल्लेबाज आकाश पाटिल अपनी टीम को रास्ता दिखा पाएंगे? बॉलर तैयार है भूषण पाटिल आकाश के सामने. शॉर्ट पिच लाइन की बॉल इस बार ऑन साइड में मूव किया है, फील्डर आते हुए दूर से और थोड़ी सी ऊपर से जा रही थी, लेकिन गुड फील्डिंग. अंतिम क्षणों में उन्होंने ये गेंद को रोका.
होणे करते
तो इस बार फिर उठाने की कोशिश
बिग सपोर्ट.
दोनों भी टीमें हार नहीं मान रही है और खास करके बॉलिंग करने वाली टीम मायरा इलेवन गांधी शिरोली टीम का ये गेंदबाज चौका आने के बाद क्या बढ़िया वापसी.
हा बिग सपोर्ट.
सात गेंदे चौदह की जरूरत.
<laughs> ए पाण्या.
आगे कर खेलने का और ऑफ साइड में कैच लेने का प्रयास था, काफी जोश में
हा
और खेलने का प्रयास किया था. सामने यहाँ पर
खतरनाक जोश आहे इथे.
मायरा इलेवन आई गावदेवी शिरवली टीम के गेंदबाजों ने अपना धावा बोल लिया है. एक भी छक्का इस पारी में लगा नहीं, एक भी बाउंड्री इस पारी में लगी नहीं. ये बहुत दुख की बात है. अगर यहाँ पर कमबैक करना है, एक आध बड़ा शॉट निकालना ही पड़ेगा. बल्लेबाजी करने वाली यहाँ पर निशांत इलेवन आई गावदेवी मंगरूळ, दोनों भी टीमों को आई गावदेवी का आशीर्वाद.
खतरनाक क्राऊड पाहू शकता तुम्ही. पहिल्याच मॅचला असा खतरनाक क्राऊड आहे इथे आणि सपोर्ट पण खूप आहे. याला ए किकला रे.
ए इकडे की काय दादा
ए बापलेदा
हॅलो, तर याचबरोबर पाहतो आपण या स्पर्धेच्या आयोजकांच्या माध्यमातून
की जरूरत. क्या मैच है, एक ये तो आ रहा है या रोक पाएंगे गेंदबाज?
क्या मॅच आहे? ए
और यहाँ पर इस बार घुमा दिया है, रन नहीं लेना चाहते हैं। अगर तीन
ए किकला रे
मेरे में और यही दिखा दिया है। डॉट बॉल की समाप्ति, तीन गेंद और छह रनों की जरूरत, यानी कि कंपलसरी चेसिंग, ये इस टूर्नामेंट का नियम है। देखेंगे युवा प्रेक्षक कमाल कैच के लिए भी मेरे ख्याल से सिर्फ पाँच सौ का इनाम है।
कसली हायवा कॅच घालवली.
आयोजक आतिश पाटील साहब, युवा आयोजक
चालेल, कोणी घालले पाचशे
अरे मला वाटलं तू आवाज दे ना, कॉल दे ना मला, कमी घेता ईश्वर थांब जरा.
के लिए भी पाँच सौ का इनाम है। छह की जरूरत.
मी बरं कोण नाही इथं चढणीला कोण असेल.
तो पण याला
ए हायवा काय दादा हवाई सफर, ए हवाई सफर मॅच जिंकलेली आहे मांगरूळ संघाने.
ए लवड्या काय बोलत
मांगरूळ संघाने मॅच जिंकलेली आहे. बघू शकता तुम्ही जोश. या किकला बघू शकता तुम्ही मांगरूळ संघाचा जोश. किकला रे मांगरूळ संघाचा जोश जोरात आहे.
प्रेक्षक वर्ग सर्व आपण थोडेसे बाहेर व्हा आणि फंडिंग
किकला रे किकला रे तू मांगरूळचाच आहेस ना? किकला रे किकल बाई झूम करून घेतले, सगळा घेतले. तर मित्रांनो पहिलाच मॅच मांगरूळ संघाने जिंकलेला आहे. खरंच खतरनाक खतरनाक रणनीती होती त्यांची आणि बॅड लक शिरिवली संघाचा खूप प्रयत्न केला त्यांनी,
क्या बात है, मांगरुल टीम देखिए कॉम्बिनेशन टीम अलग में कौन है ऐसे।
साहिल कडून मोनिश पाटीलला पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आहे.
पण ऑल the best योगेशदा.
चलिए शक्ति पाटिल मैच के man of the match what a finish.
योगेशदाचा खतरनाक Team आहे.
गणेश देशमुख साहेब उपस्थित आहेत, त्यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the match जेव्हा आपण
तर मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलेला आहे शक्ती मांगरूळ संघाचा. तर मान्यवर आलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
तो चलिए दोनों
आली पाहिजे, आली पाहिजे. कॉंग्रॅच्युलेशन, नक्कीच पाठवण.
चलिए चलेंगे मैच की तरफ। एक बड़ा बिग फाइट मुकाबला देखिए, पहला मुकाबला देखिए कंप्लीट हुआ यहाँ से।
मांगरूळ संघाने पहिला सामना जिंकलेला आहे. आपल्या संघाने मांगरूळ संघाने विजेता झालेला आहे आणि त्यांची सपोर्ट सिस्टीम बघू शकता तुम्ही किती आलेली आहे. एकंदरीत त्यांचा विजयच झालेला आहे एक प्रकारे. पूर्ण फायनलच्या रंगतीमध्ये आलाच पाहिजे नंबर.
पाटलांना की आपण शुभ हस्ते.
में लीजिए, चाहे विकेट के पीछे लीजिए.
ते म्हणे बाबू.
और देखिए खास करके इस टूर्नामेंट को देखिए, यहाँ पर जो ब्लॉग बना रहे हैं, अपना वीडियो देखिए, क्लिप है. ईश्वर दादा पाटिल देखिए, आपका बहुत बहुत शुक्रिया से. बहुत अच्छा खास स्पेशल आपके लिए भी होली रहा होगा, लेकिन उससे पहले देखिए होली के बाद है आज एक होली. आ, योगेश के एक्टर के लिए देखिए बात करेंगे.
खतरनाक असं आयोजन आहे. फायनली मित्रांनो, पहिला पार्ट इथेच एंड करतो. व्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. So take care, good bye.